तेरवाड बंधाऱ्याला तटलेली जलपर्णी पावसाच्या पाण्याने प्रवाहित. तेरवाड बंधारा जलपर्णी मुक्त. पंचगंगा नदी देशातील सर्वात प्रदूषित नदी म्हणून गणली जाते. तेरवाड बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदी पात्रात अंदाजे दोन ते तीन किलोमीटर जलपर्णी पसरली होती.
मात्र पावसाच्या पाण्याने पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने व तेरवाड बंधारा पाण्याखाली गेल्याने जलपर्णी पुढे प्रवाहित झाली असल्याचं दिसत आहे. उन्हाळ्यात पंचगंगा नदीत पाणी पातळी कमी असल्याने नदी प्रवाहित होत नाही. यामुळे तेरवाड बंधाऱ्याजवळ इचलकरंजीच्या बाजूला अंदाजे दोन ते तीन किलोमीटर लांब जलपर्णी पसरली होती. याचा त्रास पंचगंगा नदीलगत असणाऱ्या गावांना होत होता. सध्या जुलै महिना सुरू असून पावसाळ्याचे दिवस असल्याने धरण पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून तेरवाड बंधारा पाण्याखाली गेल्याने याचाच परिणाम तेरवाड बंधाऱ्याला तटलेली जलपर्णी पुढे प्रवाहित झाली. यामुळे तेरवाड बंधारा जलपर्णी मुक्त झाल्याचं पाहायला मिळत असून दुर्गंधीयुक्त पाणी प्रवाहित झाल्याने पंचगंगा नदीलगतच्या गावामध्ये समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.